नमस्कार. दुसऱ्याने अभ्यास करा या तुमचं काम करा या तुमचं कर्तव्य जबाबदारी पूर्ण करा अशी म्हणण्याची वेळ येऊ देण्यापेक्षा तुम्ही सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि आपलं काम, आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी ही आपण स्वतःहून निभावली पाहिजे, स्वतःहून पूर्ण केली पाहिजे. दुसऱ्याने म्हणण्याची वेळ येऊ देऊ नये. म्हणून आपल्या स्वतःला कळायला पाहिजे, स्वतःला ज्ञात झालं पाहिजे. आपण नेहमी सावधानी सतर्क राहिलं पाहिजे, आळस झटकून टाकला पाहिजे, निष्काळजीपणा झटकून टाकला पाहिजे आणि स्वतःचं काम आपण स्वतः केलं पाहिजे, मनातून केलं पाहिजे. मनातून जर काम केलं तर तो पूर्ण होतं, अन्यथा होत नाही. दुसऱ्याने कर म्हणल्यानं यात शहाणपण नाही. एक तुम्हाला करायची इच्छा नाही आणि दुसऱ्यानं म्हटलं हे काम कर, तुम्ही ते, ते काम चांगलं होत नाही. कारण दुसऱ्याच्या उपदेशाने, दुसऱ्याच्या सांगण्याने काम चांगलं होत नाही. तर जोपर्यंत मनातून इच्छा होत नाही, जोपर्यंत मनात येत नाही, एखादं काम मनातून स्वइच्छेने करत नाही, तोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही, चांगलं होत नाही. दुसऱ्याने अभ्यास करा म्हटल्याने या दुसऱ्याने एखादं काम करा म्हटल्याने या दुसऱ्याने एखादी गोष्ट पूर्ण करा म्हटल्याने ते काम असो, अभ्यास असो, काही असो, ते पूर्ण होत नाही आणि ते चांगलंही होत नाही. म्हणून जोपर्यंत आपल्या मनात येत नाही, जोपर्यंत स्वइच्छेने आपण एखादे काम पूर्ण करत नाही, तोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही, चांगलं होत नाही. म्हणून कोणतंही काम असो, कुठलंही काम असो, जबाबदारी असो, कर्तव्य असो, स्वतःहून करा, स्वतःच्या इच्छेने मनातून ती पूर्ण करा, कारण ते गरजेचं आहे, आवश्यक आहे. जर तुम्ही आळस करसाल, निष्काळजीपणा करसाल तर ते तुम्हाला धोका होईल, तुमचं जीवन बिघडून जाईल. म्हणून तुमची कर्तव्य, तुमची जबाबदारी काय आहे ती पूर्ण करा. कोणतंही काम मनातून करा, स्वइच्छेने करा, दुसऱ्याच्या उपदेशाने या दुसऱ्याच्या सांगण्याने करू नका, तर मनातून स्वइच्छेने ते काम पूर्ण करा. कारण दुसऱ्याने दुसऱ्याच्या सांगण्याने, दुसऱ्याच्या उपदेशाने काम चांगलं होत नाही. तर स्वतःचं मन जागृत करा, स्वतःचं मन जागं करा, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, जागे व्हा, जागृत व्हा आणि आपलं काम आपण पूर्ण करा. स्वतःचं काम स्वतः पूर्ण करणे यातच शहाणपण आहे, समजदारीपणा आहे. आपलं काम दुसऱ्याला करायला लावणे यात शहाणपण नाही. म्हणून स्वतःचं काम स्वतः करायला शिका आणि स्वइच्छेने मनातून काम करा. इच्छा तयारी ठेवून काम करा, जिद्द चिकाटी ठेवून काम करा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवून काम करा. आत्मविश्वास नसेल, इच्छा नसेल, जिद्दही नसेल, तयारी नसेल तर ते काम करून काही उपयोग नाही, कारण ते काम चांगलं होतच नाही. कारण तुमची इच्छा नसेल, तुमच्या स्वतःवर आत्मविश्वास नसेल, जिद्द नसेल, चिकाटी नसेल, तयारी नसेल ते ते काम करून काय फायदा? तुम्हाला जरी एखादी गोष्ट येत असली पण तुमची इच्छाच नसली, तयारी नसली, जिद्दही नसली, चिकाटी नसली, स्वतःवर आत्मविश्वासही नसला तर ते काम कसं पूर्ण होईल? होणार नाही. म्हणून बळजबरीने कोणतंही काम चांगलं होत नाही आणि ते पूर्ण होत नाही. म्हणून बळजबरी काही कामाची नाही, तर स्वइच्छा ही कामाची आहे. कारण मनात इच्छा असेल तर कोणतंही काम, किती कठीण काम असू द्या, ते पूर्ण होतं. म्हणून कोणतंही कितीही कठीण काम असू द्या, ते काय होतं? पूर्ण होतं. फक्त मनात पक्की इच्छा पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, ध्यास पाहिजे, ध्येय पाहिजे, जाणीव पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे, संयम पाहिजे, सहनशीलता पाहिजे, धाडस पाहिजे, निर्भयपणा पाहिजे, तयारी पाहिजे, माणुसकी पाहिजे, नम्रता पाहिजे, विनम्रता पाहिजे, कष्ट व मेहनत करण्याची तयारी पाहिजे. हे सर्व गोष्टी असेल तर कोणतंही काम किती कठीण असू द्या, ते पूर्ण होतं. म्हणून स्वइच्छेने मनातून एखादे काम करा, बळजबरीने कोणतंही काम करू नका. बळजबरीने कोणतंच काम चांगलं होत नाही आणि पूर्णही होत नाही. म्हणून स्वइच्छेने, तुमच्या स्वइच्छेने मनातून एखादं काम पूर्ण करा. विद्यार्थ्याने आपल्या स्वइच्छेने अभ्यास केला पाहिजे. त्याचं जीवन सुंदर बनवण्यासाठी, त्याचं जीवन रंगमय बनवण्यासाठी, त्याला यश मिळण्यासाठी, त्याला त्याची प्रगती होण्यासाठी, त्याचा विकास होण्यासाठी, यशाच्या मार्गावर जाण्यासाठी, त्याची सर्वांगीण प्रगती होण्यासाठी, त्याचं जीवन सुंदर होण्यासाठी त्याने स्वइच्छेने मनातून अभ्यास केला पाहिजे. कोणी म्हटल्याने या बळजबरीने अभ्यास करू नये. आईवडील विद्यार्थ्यांना म्हणतात, आपल्या लेकरांना म्हणतात अभ्यास करा. शिक्षक लोक विद्यार्थ्यांना म्हणतात अभ्यास करा. त्यांच्या सांगण्याने ते मुलं त्यांच्या मनात नसतं अभ्यास करायचं, परंतु दुसऱ्याच्या आईवडिलाच्या सांगण्यामुळं आणि शिक्षकाच्या सांगण्यामुळं, शिक्षकाच्या आणि आईवडिलाच्या जोर जबरदस्तीमुळं, धाकामुळं ते लेकरं अभ्यास करतात, परंतु त्याचं मन अभ्यासात नसतं. त्यांचं मन बाहेरच असतं. ते सतत इकडे तिकडेच बघत असतात, बाहेर बघत असतात. पुस्तक तर समोर असतं, पण ते पुस्तकात त्याचं लक्ष नसतं. कारण जोपर्यंत त्या विद्यार्थ्याच्या मनात येत नाही की मी आता अभ्यास करायचा आहे, मला काहीतरी बनवायचं आहे, मला काहीतरी व्हायचं आहे, माझं जीवन सुंदर बनायचं आहे, माझी सर्वांगीण प्रगती झाली पाहिजे, माझा विकास झाला पाहिजे, माझे माझे जीवन सुधारलं पाहिजे, माझं स्वप्न आहे ते पूर्ण करायचं आहे, माझं ध्येय आहे ते पूर्ण करायचं आहे, कारण मला खूप पुढे जायचं आहे, मला खूप चांगला अधिकारी बनायचा आहे, मला खूप मोठा साहेब बनायचा आहे, माझं ध्येय मला पूर्ण करायचं आहे, असं त्याच्या जोपर्यंत मनात येत नाही तोपर्यंत ते लेकरू मनातून अभ्यास करत नाही.
आईवडील म्हणो, शिक्षक म्हणो या कोणतेही कोणतीही व्यक्ती म्हणो, अभ्यास करा म्हटल्याने लेकरू अभ्यास करत नाही. जोपर्यंत त्या लेकराच्या मनात येत नाही तोपर्यंत लेकरू अभ्यास करत नाही. म्हणून मग विद्यार्थ्याच्या मनात केव्हा येईल? विद्यार्थ्याच्या मनात केव्हा येईल? आईवडील पुस्तके घेऊन देतात, सर्व इच्छा पुरवतात, सर्व गरजा पुरवतात, कष्ट करतात, अपार कष्ट करतात, मेहनत करतात. आपलं लेकरू घडावं, आपले लेकरू शिकावं, आपल्या लेकराचं चांगलं व्हावं, त्याचे जीवन सुंदर व्हावं यासाठी आईवडील झटत असतात, राबत असतात. म्हणून हे विद्यार्थ्यांना कळायला पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या मनातून स्वइच्छेने अभ्यास केला पाहिजे. एकाग्रता ठेवून एकाग्रता ठेवून एक चांगल्या प्रकारचं ध्येय ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, ध्यास ठेवून, शहाणपण समजदारीपणा ठेवून, माणुसकी ठेवून, इच्छा तयारी, जिद्द चिकाटी, संयम सहनशीलता, गोडी गोडवा ठेवून त्याने अभ्यास केला पाहिजे. मनातून त्याने अभ्यास केला पाहिजे. आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी, आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, शिक्षकाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे आणि त्याने मनातून स्वइच्छेने अभ्यास केला पाहिजे. कारण लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनात आणणार नाही, जोपर्यंत तुम्ही स्वइच्छेने अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही, विकास होणार नाही. म्हणून तुमच्या प्रथम मनात आणा, मी अभ्यास करीलच, मी हे बनून दाखीलच, मी डॉक्टर होईलच, मी इंजिनियर होईलच, मी कलेक्टर होईलच, मी मोठा अधिकारी होईलच, मी शिक्षक होईलच, मी ऑपरेटर होईलच, मी मॅनेजर होईलच, असा निश्चय करा, निर्धार करा आणि तो निश्चय निर्धार पूर्ण करण्यासाठी कष्ट करा, मेहनत करा, चांगला अभ्यास करा, वाचन करा, लिखाण करा, मनन चिंतन करा, इच्छा तयारी ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, मुखी गोडवा ठेवा, आत्म स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा, ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, चांगली गुणवत्ता ठेवा आणि आपलं ध्येय पूर्ण करा. म्हणून तुमच्या मनात आणा, प्रथम तुमच्या मनात आणा, मी अभ्यास करणारच असा निश्चय करा आणि तुमच्या मनात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुमचा प्रगती होत नाही, तुमचा विकास होत नाही. पण कोणी किती जरी म्हणलं अभ्यास कर अभ्यास कर, आई वडील असं कोणी किती जरी म्हणलं अभ्यास कर अभ्यास कर, तर त्याच्यानं अभ्यास होत नाही. जोपर्यंत लेकरू जागृत होत नाही, जोपर्यंत त्याचे वेगबुद्धी जागृत होत नाही, जोपर्यंत त्याच्या मनात येत नाही, जोपर्यंत त्याची इच्छा होत नाही, तोपर्यंत तोपर्यंत त्याची प्रगती होत नाही, त्याचा विकास होत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, आईवडिलांना दुखू नका, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा.
आईवडील तुमच्यासाठी झटत असतात, तुमच्यासाठीच राबत असतात, सर्व काही वेळ काम तुमच्यासाठीच करत असतात, स्वतः उपाशी राहून तुमच्यासाठी झटत असतात, राबत असतात. त्यांचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा, त्यांचं स्वप्न वायाला जाऊ देऊ नका, त्यांचं स्वप्न तुम्ही पूर्ण करा. विद्यार्थ्यांनो, स्वप्न तुमचं पूर्ण करा, काहीतरी बना, वेळ वाया जाऊ देऊ नका, पैसा वाया घालू नका, कारण वेळ खूप महत्त्वाची आहे, पैसाही खूप महत्त्वाचा आहे. मेहनतीनं कमावा लागतो, कष्टाने कमावा लागतो. म्हणून पैसा, वेळ, शक्ती, बुद्धी, ज्ञान हे वाया घालू नका. अन्नसुद्धा वाया घालू नका, वीजसुद्धा वाया घालू नका, पाणीसुद्धा वाया घालू नका, कारण हे सर्व रत्न आहे. अन्न, पाणी, वीज, वेळ, पैसा, शक्ती, बुद्धी, ज्ञान, वीज हे सर्व रत्न आहे, म्हणून हे वाया घालू नका. विद्यार्थ्यांनो, तुमचा विकास, तुमची प्रगती तुमच्या हातात आहे, कोणाच्या हातात नाही. संघर्ष करा, लढा, शिका, संघटित व्हा, झटा, राबा, कष्ट करा, मेहनत करा आणि एक सुंदर जीवन बनवा. तुमचं जीवन सुंदर बनवा. तुमचं जीवन सुंदर बनवायचं की कसं बनवायचं हे तुमच्या हातात आहे, कोणाच्या हातात नाही. आपला विकास करायचा, प्रगती करायची, चांगल्या मार्गाकडे जायचं की वाम मार्गाकडे जायचं, जीवन सुधारायचं की बिघडवायचं, सुंदर जीवन बनवायचं की कसं बनवायचं, हे सर्व तुमच्या हातात आहे. म्हणून जिद्द चिकाटी ठेवून, स्वतःवर आत्मविश्वास ठेवून, ध्यास ध्यास ठेवून, जाणीव ठेवून, दूरदृष्टी ठेवून, माणुसकी ठेवून, चांगली गुणवत्ता ठेवून, तळमळ ठेवून, चिकाटीने इच्छा तयारी ठेवून चांगला अभ्यास करा आणि तुमचं स्वप्न, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. आणि मनात आणा, मनातून स्वइच्छेने तुम्ही अभ्यास करा. कोणी म्हटल्यामुळं, कोणी सांगल्यामुळं अभ्यास करू नका, तर तुमच्या मनातून तुमच्या स्वइच्छेने तुम्ही अभ्यास करा. हे विद्यार्थ्यांनी करावं. तसंच कोणत्याही व्यक्तीने आपलं काम, आपले कर्तव्य, जबाबदारी या कुठलंही काम असो, कोणतंही काम असो, मनातून केलं पाहिजे, स्वइच्छेनं केलं पाहिजे, तर त्याचं काम पूर्ण होतं, नाही तर होणार नाही. कोणी म्हटल्यामुळं, कोणी सांगल्यामुळं, कोणी कोणी काय उपदेश केल्यामुळं काम पूर्ण होत नसतं. तर आपल्या मनातून, आपल्या इच्छेतून, आपल्या मनातून आपल्या स्वइच्छेने केलं तर ते काम पूर्ण होतं आणि चांगलं होतं. म्हणून मनातून काम करायला पाहिजे. काम चुकारपणा करू नये, कोणत्याही गोष्टीत काम चुकारपणा करू नये, कारण ते आपल्याला पुढे अवघड आहे. म्हणून मनातून स्वइच्छेने कोणतंही काम, कुठलंही काम मनातून केलं पाहिजे, तर ते काम पूर्ण होतं आणि जीवन सुंदर होतं. म्हणून कोणतंही काम, कुठलंही काम असो, काहीही असो, कर्तव्य जबाबदारीचा असो, या परिवाराचं परिवाराकडे लक्ष देणं असो, या कुठलंही काम असो, काहीही असो, ते मनातून करा, स्वइच्छेने करा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.